नमस्कार, माझ्या यूट्यूब चॅनलवरती आपणा सर्वांचे स्वागत आहे. मी अशीच एक दोन्ही बाजूनं सारासार विचार करून लिहिलेली रचना आहे, तर ते तुमच्यासमोर म्हणणार आहे. तर शेवटपर्यंत ऐका ही विनंती आहे. त्या रचनेचं नाव आहे करा विचार मनात. सून आणता घरात तुम्ही विचार करा हो मनात. सून आणता घरात तुम्ही विचार करा हो मनात. नका मागू हो धन मान पान, सून येईल आनंदान. नका मागू हो धन मान पान, सून येईल आनंदान. सोडून या मायबाप माप ओलांडून येते घरात. सोडून या मायबाप माप ओलांडून येते घरात. सून आणता घरात तुम्ही विचार करा हो मनात. समजू नका परक्याची सून आपली हक्काची. समजू नका परक्याची सून आपली हक्काची. सावरते घरदार वंश वाढवी आधार म्हातारपणात. सावरते घरदार वंश वाढवी आधार म्हातारपणात. सून आणता घरात तुम्ही विचार करा हो मनात. सून येते आपल्या घरी प्रत्यक्ष लक्ष्मी ती आहे खरी. सून येते आपल्या घरी प्रत्यक्ष लक्ष्मी ती आहे खरी. तिचा मान सन्मान करा आनंद नांदेल बघा घरात. तिचा मान सन्मान करा आनंद नांदेल बघा घरात. सून आणता घरात तुम्ही विचार करा हो मनात. जरी असली ती हुड तिला तुम्ही समजून घ्या ना थोडं. जरी असली ती हुड तिला तुम्ही समजून घ्या ना थोडं. आपली लेक आणा ध्यानात नको कसली शंका मनात. आपली लेक आणा ध्यानात नको कसली शंका मनात. सून आणता घरात तुम्ही विचार करा हो मनात. सुनेनं विचार करावा एकांती जपावी ती सासरची नाती. सुनेनं विचार करावा एकांती जपावी ती सासरची नाती. मायबाप किती देती सासू सासरे सर्व सोडून जाती. मायबाप किती देती सासू सासरे सर्व सोडून जाती. आता नाही कोणी लहान वागावे मनी विचार करून. आता नाही कोणी लहान वागावे मनी विचार करून. बापानं घर पाहिलं घरात नाते आहेत कोण कोण. बापानं घर पाहिलं घरात नाते आहेत कोण कोण. विचार करावा सर्व समाजानं लेक वागेल का मिळून. विचार करावा सर्व समाजानं लेक वागेल का मिळून.
नाहीतर अनाथ बघून करावं लेकीचं लग्न. नाहीतर अनाथ बघून करावं लेकीचं लग्न. विचार करावा सासरच्यानं, सून घ्यावी सांभाळून. विचार करावा सासरच्यानं, सून घ्यावी सांभाळून. माझं तेच खरं मानून सुनेला कधी देऊ नये दूषण. माझं तेच खरं मानून सुनेला कधी देऊ नये दूषण. तर हे घराघरातली कहाणी आहे माझ्या आणि सर्वांच्याच. तर शेवटपर्यंत ऐका. धन्यवाद.